नमस्कार, आज बनवली आहे बेसन मेथी. तर जेव्हा आपल्याला मेथी मुलांना खाऊ घालायची असते आणि मुलं खात नाहीत, तर तेव्हा आपण या पद्धतीने बेसन मेथी करून मुलांना खाऊ घालू शकतो आणि डब्यासाठी सुद्धा ही मेथी खूप उत्तम पर्याय आहे. तर त्यासाठी मी एक जोडी मेथी आहे ती स्वच्छ निवडून, स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेली आहे. आता आपण मिरचीचा ठेचा बनवून घेत आहोत. तर त्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसण, जिरे, मीठ हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि आता आपलं हे बारीक करून झालं की आपण मेथीला मस्त फोडणी घालणार आहोत. तर आता आपण कट करून घेतलेली जी मेथी आहे त्यामध्ये हा ठेचा आणि अर्धे वाटी बेसन घालून हे मिक्स करून घेणार आहोत. हे एकदम व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करून घ्यायचे, मिरचीचा ठेचा आणि हे बेसन. टिफिनसाठी तर ही भाजी उत्तम पर्याय आहे आणि टिकायलासुद्धा ही भाजी 1-2 दिवस आरामात टिकते. आणि लहान मुलांना जेव्हा मेथी आवडत नाही म्हणतो ना आपण, तर अशा पद्धतीने जर मेथी मुलांना खाऊ घातली आणि टिफिनसाठी पण दिली मुलांच्या, तर खरंच मुलं टिफिन अजिबात शिल्लक ठेवणार नाहीत. तर आता आपलं हे व्यवस्थितरित्या मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालून घेणार आहोत. तर आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे आणि आता आपण भाजीला फोडणी घालून घेत आहोत. आता तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे ह्या भाजीसाठी, कारण बेसन घातलेलं आहे, आपण पाण्याचा अजिबात वापर करत नाही, त्याच्यामुळं आपण तेल जास्त घातलेलं आहे. आता तेल छान कडकडीत तापलं की आपण मोहरी घातली आणि नंतर जिरे. हे छान तडतडलं की आता आपण मिक्स करून घेतलेली भाजी फोडणीत घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतत राहायचे. भाजी परत असताना आपल्याला अधूनमधून सतत हलवत राहायचे, कारण बेसन घातल्यामुळे ही भाजी खाली चिकटण्याची शक्यता असते. तसं नॉनस्टिकच्या कढईमध्ये नाही चिकटत, पण तरी पण अधूनमधून हलवत राहायचे, म्हणजे ते बेसन आहे ते पूर्णपणे शिजल्या जातं. इतकी चवीला खरंच खूप चविष्ट लागते ही भाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ही भाजी हलवत असताना आपल्याला 5 ते 7 मिनिटांपर्यंत हलवत राहायचे. 5 मिनिटापर्यंत हलवत राहिले तरी पण व्यवस्थित शिजते. आता आपण व्यवस्थित हलवून घेऊन ह्या भाजीवर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे भाजीतला आणि बेसनातला कच्चापणा पूर्णपणे निघून जातो आणि आपली भाजी छान उकडून निघते. आणि बेसन पण उकडल्यामुळं बेसनाची चव पण खूप छान लागते. तर आता आपली भाजी जवळपास तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली बेसन मेथीची ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.